नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा घरच्या घरी सुंदर पदार्थ बनवत आहोत. तर तो बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये घेत आहे दोन मोठी पळी गव्हाचे पीठ घेत आहे. त्याच पळीने दोन मोठे पळी मी घेत आहे मैदा. तुम्ही वाटीनेही हे प्रमाण घेऊ शकता, पण प्रमाण सेम घेतलेलं आहे मी, एखाद्या वाटीने घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा इथे मी बेकिंग सोडा घालत आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे दही. आता दही जेव्हा तुम्ही घालताल तर ते नॉर्मल दही असावं, घरातलं असलं तरी चालेल. चार चमचे छान असं फ्रेश दही मी वापरत आहे. दह्याऐवजी तुम्ही ताकही वापरू शकता, चालेल, काही अडचण येत नाही, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी घालत आहे दूध. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. जर तुम्ही ताक घालणार असाल तर दूध अवॉइड केलं तरी चालेल, नुसतं ताकात हे भिजवलं तरी चालेल. फक्त ताक कितपत आंबट आहे याच्यावरती ठरेल. खूप आंबट खट्ट असेल तर खूप जास्त घालू नका. त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे छान असं स्मूथ आपण मळून घेऊयात. दूध घातल्यामुळे आपण पाणी ह्याला कमीच लागणार आहे. त्यानंतर थोडंसं एक चमचाभर तेल घालून हे पीठ एकसारखं करून घेऊयात. अशा पद्धतीने बघू शकता, खूपही पातळ हे आहे, आपल्याला पीठ मळायचं नाही. आता एक पंधरा मिनटं झाकण ठेवूयात. पंधरा नंतर चेक करूयात आपण हे पीठ भिजलं आहे की नाही. तर छान असं मस्त पीठ भिजलेलं आहे. तर आता याचे आपण मस्त करूया नान. अगदी घरच्या घरी स्मूथ आणि मस्त लुसलुशीत नान तयार होतात. जे हॉटेलचे असतात ना ते जरा वातड होतात, तर आपल्याला वातड न करता मऊसूत असे छान खूप वेळ जरी राहिले तरी छान असे मऊ राहतील अशा पद्धतीचे आपण नान करणार आहोत. तर त्यातलाच पिठातला एक गोळा घेत आहे, तो थोडासा आधी सुरुवातीला लाटून घ्यायचा. मैदा असल्यामुळे हा जेवढा लाटता येईल तेवढा लाटला जातो. आता सुरुवातीला थोडं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने हे जसं आपण मोदक वगैरे करण्यासाठी एकत्र गोळा करतो तसं एकत्र करून घ्यायचं आणि याचं छान तोंड बंद करायचं अशा पद्धतीने आणि थोडंसं असं दाबून घ्यायचं. खूप मस्त पीठ म भिजलेलं आहे, छान लागतं. आता थोडंसं काय करायचं, लाटून घेऊयात. त्याच्यावरती आपण याच्यावर थोडंसं तेल लावूयात आणि परत एकदा असं एकत्र करून घेऊयात. एकत्र केल्याने काय होतं, छान मऊसूद असा हा नान तयार होतो. आपण ज्या हॉटेलमध्ये खातो ते खूप वातड लागतात, मऊसूद लागत नाहीत. मऊसूद राहण्यासाठी ही पद्धत नक्की वापरून बघा. आता व्यवस्थित आता हे सुरू थोडंसं लाटून घेऊयात अगोदर आपण अशा पद्धतीने आणि आता याच्यावरती हाताने थोडंसं प्रेस करायचं. नंतर मी याच्यावर घालत आहे तीळ. तीळ हे आपण जे नेहमी वापरतो तेच तीळ आहेत, वेगळे वगैरे नाही आहेत. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ती अशी थोडीशी टाकून घेऊयात आणि छान पद्धतीने हा नान लाटायचा. आता मैदा असल्यामुळे हा जरा लाटताना जरा आकसतो, पण तुम्ही जर जसा हवा आहे आकार तसा करू शकता. अगदी गोल गरगरीत याचा आकार होणार नाही, जसं हॉटेलमध्ये असतो त्या पद्धतीने केला तरीही चालेल. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हा नान लाटून घेत आहे. आपण कुठल्याही प्रकारात तव्यावर किंवा डायरेक्ट गॅसवर भाजणार नाही आहोत, फक्त तव्यावरती छान आपण हा भाजून घेणार आहोत. आता गरम तव्यावरती टाकून घेऊयात. छान दोन्ही साईडनी शेकून घ्यायचा. आता एक साईडने पलटून घ्यायचा, बघू शकता अशा पद्धतीने. आणि याच्यावरती मी थोडंसं तूप लावते, तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. मस्त छान सुंदर चवीला लागतो. लहान मुलांना तर आवडीने खातील. लहान मुलांना बऱ्याचदा ह्या बाहेरच्या गोष्टी आवडतात, तर त्यासाठी तुम्ही घरीच त्यांच्यासाठी हा करा. दिवसभर मऊ राहतो. ड टिफिनला दिला तरी चालेल, मुलं आवडीने खातील. अशाच पद्धतीने हे नान तयार होतात, खूप सुंदर लागतात. गॅसवर वगैरे भाजायची गरज नाही, मस्त टम्म फुगलेले मऊ सूत चवीला लागतात. आता दुसराही करून बघूया. दुसरा जर आपण मोठा करूया, जरा पातळ, तोही छान लागतो, तोही मस्त असा मऊ राहतो आणि फुगतो पण. आता त्याला पण थोडंसं आपण तेल लावून गोळा तयार केलेला आहे. नंतर पिठात बुडवला, नंतर आपण त्याच्यावरती घालूया तीळ आणि बारीक चिरलेले कोथिंबीर आणि हा छान असा लाटून घेऊयात अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा जरी करत असाल तरी मस्त लागतो आणि लगेच छान तुम्हाला करता येईल. बऱ्याच वेळेला आपल्याला हॉटेलचं खावंसं वाटतं, पण तर तुम्ही अशा पद्धतीने हा नान घरच्या घरी करू शकता. हेल्दी पण आहे आणि व्यवस्थित असं टेस्टही लागते. हॉटेलचा आणला की बऱ्याच वेळानंतर तो कडक होतो, वातड होतो. वातड न होण्यासाठी ह्या ट्रिक्स वापरा, नक्की तुम्हाला हा नान आवडेल. लहान मुलांना, मोठ्यांना, ज्यांना व्यवस्थित चावता येत नाही त्यांनासुद्धाही हा नान आवडेल. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. बघू शकता किती सुंदर छान झालेला आहे. वरून तूप लावायचं, दोन्ही साईडनी छान तूप लावून शेकून घ्यायचा, खरपूस असा शेकून घ्यायचा, मस्त लागतो. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण सगळे नान करून घेते. जर शेकताना गॅस जरा तवा छान तापू द्यायचा. जर तवा बारीक गॅसवर तुम्ही जर हे ताप भाजले नान तर ते वातड होऊ शकतात. तर छान मस्त तवा तापवला की त्याच्यावरती हे छान नान टाकून घ्यायचे, दोन्ही साईडनी छान शेकून घ्यायचे, मस्त चवीला लागतात. बघू शकता तुम्ही, सुंदर होतात, खरपूस असे छान भाजून घ्यायचे. टिफिनला सुद्धा देऊ शकता लहान मुलांना. याच्यामध्ये जरा वेगवेगळ्या भाज्या घालून अशाच पद्धतीने बाकीचे मी नान करून घेते. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा किती सुंदर हे नान झालेले आहेत. आता हे सगळे नान तयार झालेले आहेत. मऊ लुसलुशीत असा हा नान तयार आहे. दिवसभर म्हटलं तरी हा छान राहतो. भेटूया अशाच व्हिडिओसोबत.